Shreya Bugade हिचं नाव ऐकताच डोक्यात सर्वात पहिल्यांदा नाव येतं ते म्हणजे chala hawa yeu dya या शोचं. या शोच्या माध्यमातून श्रेया बुगडे घराघरात पोहोचली. तिचा विनोदी अभिनय प्रेक्षकांना खूप आवडला आणि त्यामुळेच प्रेक्षकांनी श्रेयाला अगदी भरभरून प्रेम दिलं. श्रेया बुगडेकडे विलक्षण असं मिमिक्री स्किल असल्यामुळे तिचे मिमिक्रीचे स्किट खूपच गाजले. विशेषतः सई ताम्हणकरची तिची मिमिक्री प्रेक्षकांना खूप आवडली. तिने आपल्या विनोदी अभिनयाने मराठी इंडस्ट्रीमध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. chala hawa yeu dya या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला आणि त्यानंतर श्रेयाने काही काळ ब्रेक घ्यायचं ठरवलं होतं. परंतु chala hawa yeu द्यामधील दुसरे कलाकार म्हणजेच bhau kadam, कुशल बद्रिके, nilesh sabale यांनी ब्रेक न घेता दुसरे शो साईन केले. nilesh sabale आणि bhau kadam यांनी एकत्र येऊन colors marathi वर hastay na hasayalach pahije हा शो सुरू केला. दुसरीकडे कुशल बद्रिके याने हेमांगी कवीबरोबर हिंदी शो मॅडनेस मचाएंगे हा शो साईन केला. या शोमध्ये नंतर गौरव मोरेने देखील एंट्री केली आहे. परंतु श्रेया बुगडेने मात्र कोणता शो साईन केला नाही आणि तिने काही काळ ब्रेक घेतला. श्रेयाला nilesh sabale बरोबर नवीन शोमध्ये काम न करण्याबाबत विचारलं असता तेव्हा तिने याबाबत खुलासा केला आहे की आपल्याला हिंदी कार्यक्रमामध्ये देखील ऑफर होती, असा उलगडा तिने केला आहे. chala hawa yeu dya नंतर nilesh sabale यांनी bhau kadam आणि ओंकार भोजने यांना सोबत घेऊन colors marathi वर hastay na hasayalach pahije हा शो प्रेक्षकांसाठी घेऊन आले. प्रेक्षकांना धक्का त्यावेळेस बसला जेव्हा त्यांना कळालं की या शोमध्ये श्रेया बुगडे दिसणार नाही. आणि हाच प्रश्न जेव्हा श्रेयाला एका मुलाखतीमध्ये विचारला गेला त्यावेळेस तिने उत्तर दिलं की मला वाटतं की मला एका ब्रेकची गरज होती. लगेच तशीच भूमिका करणं मला जमणार नव्हतं, त्यासाठी मी रिफ्रेश झालेले नव्हते. तेव्हा मी विचार केला की त्या ठिकाणी गेल्यावरही मी काही नवीन करू शकणार आहे का, की पुन्हा तसंच काही करणार आहे. त्यामुळे थोडा काळ थांबून पुन्हा नव्याने नवीन पात्र किंवा काहीच नाही तर किमान कोऱ्या पाटीने तरी मला काम करायचं होतं, त्यामुळे मी तो ब्रेक घेतला. श्रेया बुगडेने या ब्रेकच्या काळात आपलं एक नवीन हॉटेलही मुंबईमध्ये सुरू केलं आहे. तर मित्रांनो, श्रेया बुगडे हिला पुन्हा एकदा तुम्हाला कॉमेडी शोमध्ये पाहायला आवडेल का ते कमेंट करून नक्की सांगा.